आज रविवार असल्यामुळे मी आणि माझी धन्नो, धन्नो म्हणजे माझी सायकल, आमची छोटीशी फळांची बाग तुम्हाला दाखवणार आहोत. चला मग बघू. सध्याच्या महिन्यात आंब्यांना तौर लागतो आणि ही आहे आमच्या आंब्याचा तौर. हे आहे फणसाचं झाड, त्याला छोटे छोटे फणस आहेत. ही आहे चिकूचं झाड, ह्याला भरपूर चिकू आलेले आहेत. मी आणि माझे आजोबा आम्ही तोडणारच होतो, पण बघितलं तर सगळे कच्चेच. हे आहे केळीचं झाड, ह्याला तर सध्या कच्चीच केळी आहेत. ही आहे माही, ही आमच्या घरात सगळ्यात लहान आहे आणि सगळ्यात खोडकर पण. विराज आणि स्वीटी इथे खेळत होते, त्यांना समजलं की मी व्हिडिओ करतोय, मग हाय करायला लागले. बघू शकता या झाडाला किती पपई आलेले आहेत. या नारळाच्या झाडाला तर किती सुंदर नारळ आलेली आहेत, चारी बाजूंनी भरपूर नारळ आलेली आहे. मी एक रामफळ बघितलं, ते तर कच्चंच होतं. तिथनं नंतर आम्ही जांभळीच्या झाडाकडे गेलो आणि हे जांभळीचं झाड, हे बोरीचं झाड. बाय, तर भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. Thank you.